अरे हिथं ठोका द्या हिथं.
अरे विक्रिया, तुला घर पाडाय बोलवलं नाही, प्लंबिंग कराय बोलवलंय.
अरे माहित आहे मला, ह्या भीतीला ठोका दिला की त्या भिताडातनं पाईप बाहेर निघली पाहिजे.
तिची काय गरज आहे? तिकडल्या पाईप पण घालू.
अरे हट, मी दोन दगडात एक पक्षी मारतोय. तुम्हाला पाईप किती लागणार त्याचा आता माप सांगतो.
विक्र्या, सांग लवकर, पाईप नाही बरं.
दाजी, उंची किती आहे तुमची?
5 फूट.
इसला दाजीला उचल. 5 फूट झाले.
अरे इकडे हे काय करायला लागलाय?
अहो, टेप घरात राहिलाय, अंतर मोजलं पाहिजे. ओके झालं. इसल्या, पाणी चालू कर.
होय होय.
अरे इसल्या, यानं संडास मध्ये शावर बसून आहे.
अरे काय केलंय?
काय म्हणजे उन्हाळ्याचा गारवा केलाय.
इसल्या, धर त्याला.